Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
शेवगाव पोलीस स्टेशनची धडाकेबाज कारवाई. भगवान बाबा विद्यालय बालम टाकळी परीक्षा केंद्रावर धुडगूस घालणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली आहे.
शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील भगवान बाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय बालमटाकळी या ठिकाणी भूगोल विषयाचा इयत्ता 10वीचा पेपर सुरू असताना शाळेच्या गेटला कुलूप असताना देखील कुलूप लावून आतमध्ये प्रवेश करून 15 ते 18 इसम यांनी परीक्षा केंद्रात शिक्षकांना त्रास देऊन धाक निर्माण होईल असे वर्तन करून हातातील लाकडी काठ्यांचा धाक दाखवून धक्काबुक्की करून धमकी दिली आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केला. त्यामुळे परीक्षा केंद्र संचालक यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून शेवगाव पोलीस निरीक्षक भदाने यांनी या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यासाठी पथक तयार करून आरोपी ज्ञानेश्वर रकटे, दीपक सपकाळ, अभिषेक गरड यांच्यावर गुन्हे दाखल करत त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आले आहे. NTV news Marathi, Ahmednagar.